नमस्कार, मी स्नेहलता, तुमचे सर्वांचे स्वागत आहे Snehalata's Knowledge या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला स्वीट कॉर्नची भजी करून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे 2 मोठे स्वीट कॉर्न घेतलेले आहेत.
रोड खुली आहे.
लसूण, आलं, कोथिंबीर, हिरवी मिरची, लाल तिखट, कांदा, तांदळाचे पीठ घेतलेलं आहे मी इथं आणि डाळीचे पीठ, जिरे पावडर, धने पावडर आणि चवीनुसार मीठ.
हं, हं.
आता आपण हे स्वीट कॉर्न मिक्सरला बारीक वाटून घेऊया. इथे मी 2 मोठे स्वीट कॉर्न वापरलेले आहेत. तर आपण हे 2 वेळा थोडं थोडं असं बारीक करून घेऊया. आता पहिल्यांदा मी हे थोडं बारीक करून घेतलेलं आहे, त्यात आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. थोडं असं मोठं वाटून घेतलं तरीसुद्धा चालेल. इथं मी जास्त बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये उरलेले जे स्वीट कॉर्न आहेत ते सुद्धा घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण आलं लसूण जे घेतलेलं आहे ते घालायचं आहे. ते मिक्सरला वाटतानाच त्याच्यामध्ये मिक्स करायचं. त्यानंतर कोथिंबीर, इथं मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 5 ते 7 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. स्वीट कॉर्न हे गोड असतं त्यामुळे मी मिरची इथे थोडी जास्त वापरलेली आहे. आता आपण हे मिक्सरला परत वाटून घेऊया. मिरची आणि कोथिंबीरमुळं आपला हा कलर हिरवा असा आलेला आहे याला. आता आपण याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, मी इथे एकच कांदा घेतलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये एक मोठा चमचा डाळीचे पीठ, 2 ते 3 चमचे इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही कॉर्नफ्लॉवरचे पीठसुद्धा वापरू शकता. जिरे पावडर आणि धणे पावडर आणि लाल तिखट 1 चमचा घेतलेला आहे आणि चवीनुसार आपण याच्यामध्ये मीठ टाकूया.
आता आपण हे पूर्ण सगळं मिक्स करून घेऊया आणि भजीचं जसं पीठ तयार करतो त्या पद्धतीने आपलं हे पीठ तयार झालं पाहिजे, कारण मक्याच्या कणसामध्ये जास्त प्रमाणात पाणी असतं, त्यामुळे ते पीठ सैल होतं. त्यामुळे आपण याच्यामध्ये डाळीचं आणि तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. जर आपल्याला हे भजीचं पीठ जर सैल वाटत असेल तर याच्यामध्ये तुम्ही आणखीन थोडं कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठ वापरू शकता. डाळीचं पीठ थोडंसंच वापरायचं, कारण त्याच्यामुळे भजी मऊ होतात आणि कॉर्नफ्लॉवर आणि तांदळाच्या पिठामुळे भजी ह्या कुरकुरीत होतात. आता आपलं हे भजीचं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण इथं तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की आपण त्याच्यामध्ये ह्या भजी छोट्या छोट्या सोडणार आहोत. मक्याच्या भजी ह्या तुम्ही करून बघा, खूप छान होतात. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. ह्या भजी आपल्याला छोट्या छोट्या सोडायच्या आहेत. जर आपण मोठ्या टाकल्या तर आतमधून त्या कच्च्या राहू शकतात. जर आपल्याला पीठ सैल वाटत असेल तर त्याच्यामध्ये आपण आणखीन थोडं तांदळाचं पीठ किंवा मक्याचं पीठ वापरू शकतो. ह्या भजी तळताना गॅस थोडा मीडियम किंवा जास्त मोठा ठेवून करायच्या, जेणेकरून भजी चांगल्या तळल्या जातील. आपली ही भजी तयार झालेली आहे तळून. आता आपण ही एका डिशमध्ये काढून घेऊया. असा लालसर तांबूस कलर आल्यानंतर आपल्याला भजी काढायची आहे. आपली ही कुरकुरीत अशी भजी तयार झालेली आहे. आपण ही टोमॅटो सॉसबरोबर सर्व करू शकता. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.